नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम परफेक्ट veg biryani कशी बनवायची ते पाहणार आहोत, तेही कढाईमध्ये. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. recipe आवडली तर लाईक करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपण तांदूळ भिजत घालणार आहोत. त्यासाठी इथे मी एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण तीन ते चार वेळा छान असे स्वच्छ धुवून घेऊयात. तांदळामध्ये जो स्टार्च असतो तो पूर्ण निघेपर्यंत तांदूळ आपल्याला छान असे धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुताना ते हातावर जास्त जोरात चोळायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने छान असं याला मिक्स करत धुवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही याला जास्त हातावरती चोळलं तर ते तांदूळ तुटू शकतात, त्यामुळे अगदी हलक्या हाताने तांदूळ छान असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन ते चार वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालूयात आणि हे तांदूळ आपल्याला जास्तीत जास्त चाळीस ते पंचेचाळीस मिनटं किंवा कमीत कमी तीस ते पस्तीस मिनटं भिजत ठेवायचे आहेत. तर हे पहा, इथे आपण तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा स्पेशल मसाला बनवूयात. त्यासाठी इथे मी चार मसाला इलायची, एक छोटा चमचा जिरे, एक छोटा चमचा धने, चार दालचिनीचे तुकडे, पंधरा ते सोळा लवंग घेतलेले आहेत, सतरा ते अठरा काळी मिरी आणि दोन तमालपत्र घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढाई गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये सर्व मसाले घालूयात आणि मंद आचेवर फक्त एक ते दोन मिनटं हे मसाले आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजताना ते सतत हलवत राहायचं, म्हणजे ते करपत नाहीत. तर हे पहा, इथे मसाले छान असे भाजलेले आहेत. गॅस बंद करून हे मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे मसाले भाजताना तुम्ही याच्यामध्ये जर तुमच्याकडे लाल सुकी मिरची असली तर दोन लाल सुक्या मिरच्या आणि चार हिरव्या इलायच्या घालायच्या आहेत. मी इथे मिरची पावडर आणि इलायची पावडर वापरणार आहे. इथे मी याच्यामध्ये एक छोटा चमचा मिरची पावडर आणि अर्धा छोटा चमचा हळदी पावडर घातलेली आहे. आता आपण हे एकदा छान असं मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर हे पहा, एकदम छान अशी याची पावडर बनलेली आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा इलायची पावडर घालणार आहे. माझ्याकडे इलायची नव्हती त्यामुळे मी इथे इलायची पावडर वापरलेली आहे. जर तुमच्याकडे इलायची असेल तर ती मसाल्यामध्येच चार ते पाच इलायच्या किंवा चार भाजून घ्यायच्या आणि याच्यामध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत.
तर आपला मसाला तयार आहे. एकदम परफेक्ट veg biryani मसाला रेडी आहे. हा मसाला तुम्ही बाहेर ठेवला तर एक महिना आरामात टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवल्यावर तर पाच ते सहा महिने देखील हा मसाला आरामात टिकतो. तर मसाला तयार आहे. आता आपण इथे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. भाज्या कट करून घेताना त्या अशा मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या, म्हणजे त्या ओव्हरकुक होत नाहीत आणि व्हेज बिर्याणीमध्ये त्या छान दिसतात ही. तर इथे मी गाजर हे पहा अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे, मटार घेतलेला आहे, फुलकोबीची फुलं घेतलेली आहेत, फरसबीची शेंग घेतलेली आहे आणि दोन छोट्या आकाराचे बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुमच्या आवडीच्या आणखी काही भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकता. तर या सर्व भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. या सर्व भाज्या एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करता येतील. इथे मी कांदा देखील कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला एकदम जाड किंवा एकदम पातळ कट करायचा नाही, अगदी मध्यम असा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे मी तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. आता आपण कांदा तळून घेऊयात. तेल आपल्याला एकदम जास्त घ्यायचं नाही, कांदा पूर्ण तेलामध्ये बुडेल एवढंच तेल घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि सतत हलवत हा कांदा आपल्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. याला सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे. जोपर्यंत याच्यावरती बबल्स येत आहेत तोपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. जेव्हा याचा थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागेल तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर याला आलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता मीडियम फ्लेमवर फक्त अर्धा ते एक मिनिट हे पुन्हा तळून घेतलं आणि लगेचच आपण हा कांदा काढून घेऊयात. आता हा तळून घेतलेला कांदा असा मोकळा करून ठेवायचा, म्हणजे तो छान असा कुरकुरीत बनतो. हा कांदा तुम्ही टिश्यू पेपरवर किंवा पेपरवर देखील काढू शकता, पण मी इथे ताटातच काढलेला आहे. ताटात काढला तरीसुद्धा छान असा कुरकुरीत बनतो. आता भाज्यांमध्ये आपण काही मसाले ॲड करूयात. इथे मी एक छोटा चमचा मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा हळदी पावडर, आता ही घरची मिरची पावडर आहे ती एक छोटा चमचा घेतलेली आहे आणि जो आपण बिर्याणी मसाला बनवला होता ना त्याच्यातले दोन छोटे चमचे बिर्याणी मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूयात. आता तळून घेतलेला कांदा आहे त्याच्यातला अर्धा कांदा मी याच्यामध्ये घालत आहे. इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे. दही आपल्याला छान असं फेटून याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला दही छान असं फेटून घ्यायचं आहे.
इथे मी कांदा तळलेलं जे तेल होतं त्याच्यातलंच एक छोटा चमचा तेल घेतलेलं आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. हातानेच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता कढाईमध्ये कांदा तळलेलं जे तेल होतं त्याच्यातलं काही तेल मी काढून घेतलेलं आहे आणि इथे तीन ते चार चमचे तेल याच्यामध्ये आहे. तर आता हे तेल मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घातलेले आहेत आणि एक मोठा चमचा जाडसर कुटलेलं अद्रक लसूण घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे छान असं सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण याच्यामध्ये घालूयात मसाला मिक्स केलेल्या भाज्या. आता भाज्या घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊयात. या भाज्या आपल्याला जास्त वेळ शिजवायच्या नाही आहेत, अगदी तीन ते चार मिनटं या भाज्या आपण शिजवून घेणार आहोत. राईसच्या लेयर टाकल्यानंतर पुन्हा आपण याला पाच ते सहा मिनटं शिजवणार आहोत. त्यामुळे आत्ताच भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, फक्त तीन ते चार मिनटं आपण या भाज्या शिजवून घेणार आहोत. एक ते दोन मिनटं या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी ज्या भांड्यामध्ये आपण भाज्या मिक्स केल्या होत्या त्याच भांड्याने छोट्या वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर आपण दोन मिनटं शिजवून घेऊयात आणि लगेचच गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. तर हे पहा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन मिनटं या भाज्या छान शिजवून घेतल्या. आता गॅस बंद करूयात आणि याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बिर्याणीसाठी लागणारी भाजी तयार आहे. आता आपण राईस भिजत ठेवलेला होता, त्याला देखील तीस ते पस्तीस मिनटं झालेले आहेत. राईस पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये काही मसाले घालूयात. तर इथे मी याच्यामध्ये घालते एक इलायची, दोन दालचिनीचे तुकडे, चार काळी मिरी आणि इथे मी चार लवंग घेतलेले आहेत. एक तमालपत्र देखील याच्यामध्ये मी घालत आहे. आता इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तांदूळ भिजत ठेवले होते ते देखील छान असे भिजलेले आहेत. हे पहा, आता आपण या तांदळामधलं पाणी काढून घेऊयात आणि तांदूळ उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत.
तर इथे आपण सर्व तांदूळ या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. एकदा हे तांदूळ छान असे मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे मी एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि अर्धा लिंबाची फोड याच्यामध्ये अशी पिळून घ्यायची आणि ती फोड देखील याच्यामध्ये मी घालणार आहे. नंतर राईस जेव्हा आपण चाळणीमध्ये काढून घेऊ तेव्हाही लिंबाची फोड बाजूला काढून घेऊयात. तर हे पहा, छान असं मिक्स करून घेऊयात एकदा आणि फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत, त्यापेक्षा जास्त उकळायचे नाहीत. तर इथे मी दोन ते तीन मिनिटांनंतर तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. लिंबाची फोड देखील आपण बाजूला काढून घेतलेली आहे. आता उकळून घेतलेले तांदूळ या भाजीवरती टाकून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला एक लेयर तयार करायची आहे. तर हे पहा, इथे आपली एक लेयर तयार झालेली आहे. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बारीक चिरलेली पुदिन्याची पानं देखील घालायची आहेत थोडीशी, आवडत असतील तर. तळलेला कांदा देखील आपल्याला याच्यावरती अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. हे पहा, आता शिल्लक राहिलेला जो राईस आहे तो आपण याच्यावरती टाकणार आहोत. तर हे पहा, इथे शिल्लक राहिलेला जो राईस होता तो सर्व राईस मी याच्यावरती टाकून घेतलेला आहे. इथे आपल्या दोन लेयर्स तयार झालेल्या आहेत. हे अशा प्रकारे सर्व बाजूंनी स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता याच्यावर देखील बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली पुदिन्याची पानं थोडीशी घालूयात. तळलेला कांदा देखील आपण याच्यावरती घालणार आहोत. इथे मी ग्रीन food कलर वापरलेला आहे. जर तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल. तर चार ते पाच थेंब याच्यामध्ये अशा प्रकारे मी टाकून घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला कलर कोणताही वापरायचा नसेल तर इथे मी दोन ते तीन चमचे दुधामध्ये अर्धा छोटा चमचा हळदी पावडर मिक्स केलेले आहे आणि इथे आपला हा येलो नॅचरल कलर तयार झालेला आहे. याने देखील बिर्याणीला खूप छान कलर येतो. जर तुम्हाला कोणताही कलर वापरायचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हा येलो कलर तयार करून दुधामध्ये हळद मिक्स करून छान असा येलो कलर तयार होतो, हा कलर देखील घालू शकता.
तर आता याच्यावरती मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालत आहे. तूप जर आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आता याच्यावरती आपण एक घट्ट बसेल असं झाकण किंवा ताट झाकणार आहोत. तर इथे मी ताट झाकत आहे. हे ताट माझं कढाईवरती एकदम परफेक्ट बसतं. आता याच्यावरती काहीतरी जाड वस्तू ठेवायची, जेणेकरून याच्यातली वाफ बाहेर येणार नाही. आणि गॅसची फ्लेम आहे ना मंद ठेवायची आहे. फक्त पाच मिनटं गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि पाच मिनटं शिजवून नंतर गॅसची फ्लेम बंद करून पंधरा मिनटं हे असंच ठेवलेलं होतं. पंधरा मिनटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे. बिर्याणीसाठी जी ग्रेव्ही आपण बनवली होती त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही थोडीशी पातळ बनवली होती. त्याचं कारण हे आहे की आपण आत्ता जे पाच मिनटं बिर्याणी आपण शिजवली मंद आचेवर तेव्हा ती कढाईला अजिबात चिटकत नाही, कारण की याच्यामध्ये थोडंसं पाणी असतं ग्रेव्हीमध्ये, त्यामुळे ती कढाईला अजिबात चिटकत नाही. ग्रेव्ही जर तुम्ही घट्ट केली तर ती नंतर कढाईला चिटकू शकते, त्यामुळे आपण ग्रेव्ही थोडीशी पातळ ठेवली होती. तर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट veg biryani तयार झालेली आहे. अशा पद्धतीने veg biryani तुम्हीही नक्की बनवून पहा. ही recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि येणाऱ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.